हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता आणि श्वेता धारवे रेसिपीजमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण शेजवान चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही चटणी फ्रीजमध्ये 1 महिना आरामात टिकते. कुठल्याही चायनीज पदार्थांसोबत ही चटणी एकदम मस्त लागते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे एक मोठी वाटी भरून एकदम बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठी वाटी किसलेलं आलं घेतलेलं आहे. लसणाच्या थोडंसं कमी इथे आपण आलं घ्यायचं आहे. त्यानंतर 1 कप बारीक चिरलेली हिरवी मिरची घ्यायची आहे. मिरची एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण चटणीची तयारी करून घेऊया. सर्वात आधी आपल्याला गॅसवर एक पातेलं ठेवायचं आहे. त्यामध्ये साधारण पाव वाटी आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला बारीक चिरलेलं आलंही घालायचं आहे. आलं घालून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं परतून झाल्यानंतर याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण रेड चिली सॉस ॲड करणार आहोत. मी इथे साधारण पाव वाटी सॉस घातलेला आहे. आता चटणीला लाल रंग येण्यासाठी मी यामध्ये एक मोठा चमचा लाल मिरची पावडर घालत आहे. त्यानंतर यामध्ये साधारण 1 ग्लास भरून पाणी घालायचं आहे आणि पाणी आटेपर्यंत 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि एक मोठा चमचा विनेगर घालायचा आहे. विनेगरच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता. तुम्ही पाहू शकता वर मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि तेल सुटणं खूप महत्त्वाचे आहे आणि या रेसिपीला तेल थोडं जास्तच लागतं. हे तेल जे आहे ना ते या चटणीला प्रिझर्व ठेवायला मदत करते. आपली Schezwan chutney तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता या चटणीला पूर्ण थंड करायचं आहे आणि एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये ही चटणी स्टोअर करून ठेवायची आहे. या चटणीचा वापर आपण शेजवान राईस, मंचुरियन, सूप या रेसिपी बनवण्यासाठी तसेच डीप करण्यासाठीही या चटणीचा वापर करू शकतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.